आजची रेसिपी आहे मुगाचे धिरडे. मुगाचे धिरडे बनवण्यासाठी आपल्याला पाहिजे मूग, भिजवलेले मूग. माझ्याकडे मोडाचे आहेत, तुम्ही बिनमोडाचे मूग घेतले तरी चालेल किंवा भिजवून पाटण असलेली मुगाची डाळ घेतली तरी चालेल. आणि त्याचबरोबर आपल्याला हवा आहे कोथिंबीर आणि घेतला आहे मी लसूण आणि 2 मिरच्या. हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं. ह्याच्यासोबत मूग पण वाटून घ्यायचे. सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे. आता ह्याचे आपण हवं तेवढं पाणी टाकून पेस्ट बनवून घेऊया. हे बघा, या प्रकारे मी त्या सगळ्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता ही पेस्ट मी एका भांड्यामध्ये ओतून घेते. किचन ओट्यावर मी असा पेपर हातरून घेते हमेशा, कारण कसं आपण जे काही करतो त्याचं खाली कट्ट्यावर डाग वगैरे पडतात, म्हणून स्वयंपाक करताना मी असा पेपर हातरून घेते आणि नंतर पेपर हा काढून टाकून कचऱ्यात टाकून देते. या मिश्रणामध्ये तुम्ही आता थोडंसं ज्वारीचं पीठ तुम्हाला हवं तेवढं ॲड करू शकता. मस्त आता हे मी पीठ मळून घेते. हे बघा, मी ह्याची अशी कन्सिस्टन्सी केलेली आहे. थोडंफार ह्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ पण ॲड केलेलं आहे. आता ह्याच्या आपल्याला धिरडे काढायचे आणि मीठ टाकायला विसरू नका. चवीपुरतं मीठ टाकून घेते. आपलं पीठ रेडी झालेलं आहे धिरड्याचं. आता आपण गरम गरम धिरडे काढून घेऊ, पण त्याआधी आपल्याला ह्याच्याबरोबर खायला खोबऱ्याची चटणी बनवायची आहे. तर चला दाखवते कशी बनवली. आपण चटणीची तयारी करून घेऊ. चटणीसाठी मी घेतलेलं आहे खोबरं, ओलं खोबरं आहे. एकच मिरची घेतली मी, जास्त तिखट चटणी बनवणार नाही कारण ही ऑलरेडी तिखट होणारच आहे. डार्क ग्रीन मिरची आहे आणि थोडी कोथिंबीर. मी एकदम सिंपलच चटणी बनवते. तवा तापायला ठेवला आहे, ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊ.
आणि गरम झाला तवा. आता आपण तेल पण गरम झालेलं आहे टाकलेलं. ह्याच्यावर आपण आता धिरडं टाकू. थोडं आपण झाकून ठेवू हे. गॅस आपण मीडियम करू. मस्त असा धिरडा झालेला आहे बघा. असेच आपण बाकीचे धिरडे पण करून घेऊ.
हे आपलं गरमागरम धिरडा आणि त्यासोबत खोबऱ्याची चटणी सर्व केली आहे. आता मी हे परी आणि तिच्या पप्पांना खायला देते. मग माझे व्हिडिओज बघायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you.